राम राम मंडळी, राखी पौर्णिमाचा व्हिडिओ टाकायला जरा उशीर झालाय बरं का. दुर्गाताई त्यांच्या दोन्ही मुलांना घेऊन आल्या होत्या माझ्याकडून राखी बांधण्यासाठी, त्यामुळे मी पटकन रांगोळी काढली आणि हे आहे माझी फायनल रांगोळी. आणि माझा भाऊ बघा कसा बघतोय माझ्याकडे, त्यामुळे पटकन राखी पौर्णिमेचं ताट सजवलं. राखी बांधण्यासाठी रुद्र खूप घाई करत होता, त्यामुळे त्याला पटकन राखी बांधली. आणि तुम्ही बघू शकता की रुद्रची स्माईल, त्याला एक सोडून दोन दोन राखी बांधली आणि त्याच्याकडून गिफ्ट पण घेतलं. आणि पाया पड म्हणलं तर रुद्र पटकन पाया पण पडला. आणि ही आहे माझ्या गोट्याची राखी, म्हणजे माझ्या भावाची राखी. राखी बांधून झाल्याच्या नंतर त्याचं औक्षण केलं आणि त्याला साखर खाऊ घातली आणि म्हणलं पाया पडता. तुम्ही बघू शकता की कसा पाया पडतो, नीट पाया पड म्हणल्यानंतर त्यांना पाया पडला आणि गिफ्ट दे म्हणलं तर बघ.
मुख्यमंत्र्यांनी दिले ना 3000 रुपये, अजून किती पाहिजे तुम्हाला?
तुझा का भाऊ आहेस?
हा, मग काय मी द्यायचं?
त्याला भांडले तरी पण त्याने पैसे पण दिले नाही आणि गिफ्ट पण दिलं नाही. मग पुन्हा कानाला आम्ही राखी बांधली आणि कानाला कानासारखीच राखी बांधली. आईला पण तिच्या भावाची आठवण येऊ लागली, म्हणून मी म्हणलं गोट्यालाच बांध, आपण नेक्स्ट टाइम जाऊ म्हणलं पुण्याला. आणि परत एकदा भावाला गिफ्ट मागितलं तर रुद्रने दिलेलं गिफ्ट मला परत देऊ लागला होता आणि म्हणलं काय याद राखशील.